इंडियन ओव्हरसीज बँकेचे केंद्रीय कार्यालय कोठे आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे चेन्नई. पुढील प्रश्न बघा, दिग्दर्शन हे मराठीतील पहिले मासिक कोणी सुरू केले आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे बाळशास्त्री जांभेकर. पुढील प्रश्न बघा, भिल्ल हे सर्वात मोठ्या आदिवासी गटापैकी एक असून ते रिकामी जागा वगळता खालीलपैकी सर्वच राहतात. त्याचं योग्य उत्तर असणार आहे ओडिशा. पुढील प्रश्न बघा, भारतीय भारतातील कोणत्या जागतिक सांस्कृतिक वारसास्थळाला एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये मान्यता मिळालेली होती? त्याचं योग्य उत्तर असणार आहे सांची येथील बौद्ध स्मारके. पुढील प्रश्न बघा, रिकामी जागाची पठारे ही रेगूर मुद्रेने व्यापलेली आहे. त्याचे योग्य उत्तर असणार आहे महाराष्ट्र. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्राची पश्चिम किनारपट्टी कोणत्या जला जलाशयाने बनलेली आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे अरबी समुद्र. पुढील प्रश्न बघा, भारताचा पहिला मतदाता कोण होता? त्याचं योग्य उत्तर असणार आहे श्याम शरण नेगी. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कोणत्या विशिष्ट प्रदेश हा जांभ्या खडकाच्या मुद्रेसाठी प्रसिद्ध आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे पश्चिम घाटाचा प्रदेश. पुढील प्रश्न बघा, कोणत्या राज्याला पश्चिम भारतीय डाळिंबाच्या उत्पादनातील त्याच्या लक्षणीय योगदानास जाते? त्याचं योग्य उत्तर असणार आहे महाराष्ट्र. पुढील प्रश्न बघा, भारतीय सर्व राज्यादरम्यान क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा क्रमांक कितवा लागतो? त्याचे योग्य उत्तर असणार आहे तिसरा. पुढील प्रश्न बघा, केसरी आणि मराठा या वृत्तपत्राचे संस्थापक कोण होते? त्याचं योग्य उत्तर असणार आहे गोपाळ गणेश आगरकर आणि बाळ गंगाधर टिळक.
पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील रिकाम जागा पठार हा पश्चिम घाटात एक भाग आहे. त्याचं योग्य उत्तर असणार आहे कास, कास पठार. पुढील प्रश्न बघा, संविधानाच्या त्र्याहत्तरव्या आणि चौऱ्याहत्तरव्या सुधारणेनुसार स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांसाठी जागा राखीव ठेवण्यात आल्या होत्या. त्याचं योग्य उत्तर असणार आहे तेहतीस टक्के. प्रश्न बघा, खालीलपैकी कोणी सांची स्तूपाची पायाभरणी केली? त्याचं योग्य उत्तर असणार आहे अशोक. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते भारताचे आर्थिक प्राधिकरण आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे आर बी आय. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्राच्या उत्तरेला कोणत्या भारतीय राज्याची सीमा आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे मध्य प्रदेश. पुढील प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्याची संकल्पना खालीलपैकी कोणत्या राज्यघटनेतून घेतलेली आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे यू एस एस आर. पुढील प्रश्न बघा, ब्रिटनची राणी आणि ईस्ट इंडिया कंपनी यांच्या संयुक्त शासनासाठी खालीलपैकी कोणत्या कायदा करण्यात आला होता ज्यामध्ये ब्रिटनच्या राणीकडे सर्वोच्च अधिकार होते? त्याचे योग्य उत्तर असणार आहे सतराशे चौऱ्याऐंशी पिट इंडिया कायदा. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कोल्हापूर, रायगड आणि रत्नागिरी हे जिल्हे खालीलपैकी कोणत्या खनिजासाठी प्रसिद्ध आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे बॉक्साईट. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणी सिमर येथे खादी विणकाम केंद्र आणि बिहाटा येथे राजकारण व संस्कृतीय शिक्षणासाठी आश्रम स्थापन केले? त्याचे योग्य उत्तर असणार आहे सहजानंद सरस्वती. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे नेतृत्व रिकाम जागा यांनी केले. याचे योग्य उत्तर असणार आहे खाजा सिंग. पुढील प्रश्न बघा, मध्य प्रदेशातील पन्ना जिल्हा खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? हिराच्या. याचं योग्य उत्तर असणार आहे हिराच्या खाणीसाठी.
पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्राची सर्वात लहान सीमा खालीलपैकी कोणत्या राज्याला केंद्रशासित प्रदेशाला लागू आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे गोवा. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या जमातीला लालुंग म्हणूनही ओळखले जाते, जो एक आदिवासी समुदाय असून तो आसाम राज्यात अनुसूचित जमाती म्हणून ओळखला जातो? त्याचं योग्य उत्तर असणार तिवा जमात. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते भारतीय सर्वात मोठे विंड फार्म आहे? त्याचे योग्य उत्तर असणार मुपंडल विंड फार्म. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या पट्ट्यात मॅग्नीजचे धातू आढळतात? त्याचे योग्य उत्तर असणार आहे नागपूर जिल्ह्यातील कांद्री मानसर परिसर. पुढील प्रश्न बघा, रिकामी जागा येथे वालुकासुप्त बरखान आढळतात. त्याचं योग्य उत्तर असणार आहे जैसलमेर, राजस्थान.